शिवा आणि त्याचा मारा करेल टोकर टोकरखंड या संघाकडून संजय. स्ट्राईकला आहे संजय, नॉन स्ट्राईकला आहे तो विजय. पहिला चेंडू शिवाचा मारा करेल. चेंडू गेलाय डिक्लेअर झोनमध्ये. दोन धावा. या दोन धावाच्या मदतीने खातं खोललेलं आहे टोकरखांड या संघाने दोन. षटकातील अजूनही पाच चेंडू शिल्लक. पुढचा चेंडू घेऊन जातोय पुढचा चेंडू घेऊन जातोय शिवा आघाणवाडी या संघाकडून. त्याचा मार्ग टोकरखंड या संघाकडून संजय. ऑफसाईडच्या दिशेने उंचावून टोकलेला आहे चेंडू. चेंडू जातोय जातोय सीमा पार चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्येत वाढ. धावसंख्या झाली सहा. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल संजय. संजय टू शिवा. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एकदा पूर्ण धाव घेण्याचा प्रयत्न, परत एकच धावेत समाधान मानावं लागले. एक धाव बरोबर धावसंख्येत बरोबर धावसंख्या झाली ती सात. पुन्हा एकदा राईट आर्म विकेट. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल विजय. विजय टू शिवा. बघा विजय चौकार मारतो की षटकार. पुन्हा एकदा उंचावून मारण्याचा प्रयत्न. हुकला बीट झाला, निर्धाव असा चेंडू. विजयला बॉल काही समजला नाही, टप्पा बॉल होता. धावसंख्या स्थिर, धावसंख्या आहे ती सात, बिनागडी बाद सात. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल विजय. विजय टू शिवा. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एकदा पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. चांगले क्षेत्ररक्षण म्हणता येईल. एक धाव काही रोखू शकले नाही. एक धावच्या मदतीने धावसंख्येत वाढ. धावसंख्या झाली ती आठ. षटकातील अजून एक चेंडू शिल्लक. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल संजय. संजय टू शिवा. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. दुसऱ्या धावाच्या प्रयत्नात दुसरे पण धाव पूर्ण. या दोन धावेच्या मदतीने धावसंख्येत वाढ. धावसंख्या झाली ती दहा.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती दहा आणि दुसरं षटक हाताळण्यासाठी आला आघाणवाडी या संघाकडून लालू, त्याचा मारा करेल टोकरखांड या संघाकडून विजय. विजय टू लालू. पुन्हा एकदा राईट आर्म दौड तिकडे पुढचा चेंडू लालूचा मारा करेल विजय. विजय टू लालू. फुल टॉस चेंडू, नो बॉल, पंचांचा इशारा नो. या नोच्या मदतीने दोन धावा, फ्री हिट असेल. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली बारा. फ्री हिट असेल. पुढचा चेंडू लालूचा मारा करेल संजय. संजय टू लालू. बघूया संजय फ्री हिटचा चान्स घेतो का नाही. उंचावर मारण्याचा प्रयत्न, उकला बीड झाला, निर्धाव असा चेंडू. चांगली गोलंदाजी म्हणता येईल लालू यांची. फ्री हिटचा चा चान्स काही घेता आला नाही संजय यांना. धावसंख्या स्थिर, धावसंख्या आहे ती बारा, बिना गडी बाद बारा. पुढचा चेंडू लालूचा मारा करेल संजय. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एक धाव पूर्ण, एकच धावेस समाधान मानावं लागेल. या एक धावेच्या मदतीने धावसंख्या झाली तेरा. षटकातील अजूनही चार चेंडू शिल्लक. पुढचा चेंडू लालूचा मारा करेल विजय. विजय टू लालू. पुन्हा एकदा थर्डमॅनच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एकदा पूर्ण दिशे धावच्या प्रयत्नात बघा, दिशे धाव पूर्ण होते नाही, परंतु एकच धावेस समाधान मानावं लागेल. या एक धावेबरोबर धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली चौदा. चांगली गोलंदाजी म्हणता येईल लालू यांची. पुन्हा एकदा राईट आर्म दौड तिकडे पुढचा चेंडू लालूचा मारा करेल संजय. संजय टू लालू. सामना चालू आहे टोखंड का टोकरखांड वर्सेस आघाणवाडी. पुढचा चेंडू लालूचा मारा करेल संजय. स्टेटच्या दिशेने ऑफसाईडच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एक धाव पूर्ण दिशे धावच्या प्रयत्नात बघा, दिशे धाव पूर्ण होते का नाही, आणि नक्कीच रन आउट. पहिला झटका विजयच्या रूपात. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली पंधरा. एक गडी बाद पंधरा. षटकातील अजूनही दोन चेंडू शिल्लक. विजयची जागा सांभाळण्यासाठी येतोय वाळू.
विजयची जागा सांभाळण्यासाठी आलाय वाळू. पुढचा चेंडू घेऊन जातोय आघाणवाडी या संघाकडून लालू, त्याचा मारा करेल. टोकरखांड या संघाकडून संजय. पुन्हा एकदा उंचावून टोकलेला आहे चेंडू. चेंडू जातोय हवाई फायर षटकार. या षटकाराच्या मदतीने धावसंख्येत वाढ. धावसंख्या झाली एकवीस, एक गडी बाद एकवीस. अरे टॉच उडवाया. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एकदा पूर्ण आणि चेंडू जातोय सीमा पार चौकार. या चौकाराच्या मदतीने धावसंख्येत वाढ. धावसंख्या झाली पंचवीस. पंचावर संपली ना. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली पंचवीस, एक गडी बाद पंचवीस. पत्र्याचीवाडी या संघाने क्षेत्ररक्षण घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. शिवाचा पहिला चेंडू निर्धाव चेंडू. वाळूला काही बॉल समजला नाही, टप्पा बॉल. गडी बाद पंचवीस. षटकातील अजूनही पाच चेंडू शिल्लक. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल वाळू. वाळू टू शिवा. पुन्हा एकदा उंचावर मारण्याचा प्रयत्न. बॅक टू बॅक दोन निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी म्हणता येईल शिवा यांची. धावसंख्या स्थिर धावसंख्या आहे ती पंचवीस, एक गडी बाद पंचवीस. षटकातील अजूनही चार चेंडू. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल वाळू. वाळू टू शिवा. उंचावर मारण्याचा प्रयत्न, उकला बेड झाला निर्धाव असा चेंडू. वाळूला बॉल काही समजत नाही. चांगली गोलंदाजी म्हणता येईल शिवा यांची. धावसंख्या स्थिर. धावसंख्या आहे ती पंचवीस, एक गडी बाद पंचवीस. षटकातील अजूनही तीन चेंडू. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल वाळू. पुन्हा एकदा उंचावर मारण्याचा प्रयत्न.
बॅक टू बॅक चार निर्धाव चेंडू. चांगलीच गोलंदाजी म्हणता येईल शिवा यांची. वाळूला काही बॉल समजत नाही, टप्पा बॉल, परंतु निर्धाव चेंडू. पुढचा पुढचा चेंडू शिवाचा आणि चेंडू जातोय वाईट. अवांतर घोषित केलेल्या पंचांनी. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली ती सव्वीस. एक गडी बाद सव्वीस. पुढचा चेंडू शिवाचा मारा करेल वाळू, वाळू टू शिवा. पुन्हा एकदा स्टेटच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एक धाव पूर्ण, दुसरी धावच्या प्रयत्नात. बघूया दुसरी धाव, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. दुसरी पण धाव पूर्ण. या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या झाली ती अठ्ठावीस. एक गडी बाद अठ्ठावीस. षटकातील अजून एक चेंडू. पुढचा चेंडू घेऊन जातोय आघाणवाडी या संघाकडून शिवा. त्याचा मारा करेल ठोकरखांड या संघाकडून वाळू, वाळू टू शिवा. उंचावून ठोकलेला चेंडू, चेंडू जातोय हवाई फायर, षटकार. या षटकाराच्या मदतीने धावसंख्या झाली ती चौतीस. तीन षटकांच्या समाप्तीनंतर. हा सांगतो ना, धावसंख्या झाली ती चौतीस. बारा चेंडू आणि बारा चेंडू सदोतीस धावा. चौथा षटक हाताळण्यासाठी आला यशवंत. पुन्हा थर्डमॅनच्या दिशेने कटवलेला आहे चेंडू. एक धाव काही रोखू शकले नाही दुसऱ्या धावाच्या प्रयत्नात, परंतु एकच धावेस समाधान मानावं लागल. Wicket, run out.
एक रन गेला ना.
एक धावेच्या मदतीने धावसंख्या झाली ती पस्तीस. दोन गडी बाद पस्तीस.
वाळूची जागा सांभाळण्यासाठी आलाय टोकरखांड या संघाकडून तानाजी. अजूनही अकरा चेंडू आणि छत्तीस धावा. अकरा चेंडू आणि छत्तीस धावा. पुढचा चेंडू घेऊन जातोय आघाणवाडी या संघाकडून यशवंत, त्याचा मारा करेल टोकरखांड या संघाकडून तानाजी. तानाजी टू यशवंत. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने कटवलेला आहे कार्पेट शॉट. एक धावेच्या मदतीने धावसंख्या झाली ती छत्तीस. अजूनही दहा चेंडू आणि पस्तीस धावा. दहा चेंडू आणि पस्तीस धावा. पुढचा चेंडू घेऊन जातोय आघाणवाडी या संघाकडून यशवंत, त्याचा मारा करेल टोकरखांड या संघाकडून. चेंडू जातोय हवाई फायर, षटकार. पुढचा चेंडू घेऊन जातोय यशवंत, त्याचा मारा करेल संजय. संजय टू फुल टॉस चेंडू. चेंडू जातोय हवाई फायर, षटकार. या षटकाराच्या मदतीने धावसंख्या झाली ती नो बॉलचा रिव्ह्यू का? ओके. बॉल बॉल आहे बॉल. आठ चेंडू आणि तेवीस धावा. अजूनही जिंकण्यासाठी आठ चेंडू आणि तेवीस धावा. धावसंख्या झाली ती अठ्ठेचाळीस. दोन गडी बाद अठ्ठेचाळीस. चौथ्या षटकातील अजूनही दोन चेंडू शिल्लक. आठ चेंडू आणि तेवीस धावा. पुढचा चेंडू घेऊन जातो यशवंत, मारा करेल संजय. संजय टू यशवंत. पुन्हा एकदा उंचावर मारण्याचा प्रयत्न. एकही धाव नाही, निर्धाव चेंडू. सात चेंडू तेवीस धावा.
सात चेंडू आणि तेवीस धावा. पुढचा चेंडू यशवंतचा. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने जागीच कोललेला आहे चेंडू. एक धाव पूर्ण दिशे धावाच्या प्रयत्नात, परंतु एकच धावेस समाधान मानावं लागेल. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती एकोणपन्नास, दोन गडी बाद एकोणपन्नास. अजूनही सहा चेंडू आणि बावीस धावा. सहा चेंडू आणि बावीस धावा. सहा चेंडू आणि बावीस धावा. शेवटच्या षटक हाताळण्यासाठी आघाणवाडी या संघाकडून शंकर त्याचा मारा करेल. टोकरखंड या संघाकडून संजय. पुढचा चेंडू शंकरचा मारा करेल संजय. अवांतर घोषित केलेलं पंचांनी. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली पन्नास, दोन गडी बाद पन्नास. षटकातील अजूनही सहा चेंडू आणि एकवीस धावा. पुढचा चेंडू शंकरचा मारा करेल संजय. पुन्हा एकदा वाईड बॉल. अतिरिक्त अशी एक धाव. धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली ती एकावन्न, दोन गडी बाद एकावन्न, सहा चेंडू आणि वीस धावा. सहा चेंडू आणि वीस धावा. सामना चालू आहे, रोमांचक तगडा सामना, आघाणवाडी वर्सेस टोकरखांड. पाच चेंडू आणि वीस धावा. रोमांचक सामना, तगडा सामना, आघाणवाडी वर्सेस टोकरखांड, जबरदस्त सामना. पुढचा चेंडू घेऊन जातोय शंकर, मारा करेल संजय, संजय टू शंकर. पुन्हा एकदा उंचावर मारण्याचा प्रयत्न, उकला भेट झाला, निर्धाव असा चेंडू. चांगली गोलंदाजी म्हणता येईल शंकर यांची. बॅक टू बॅक दोन निर्धाव चेंडू. चार चेंडू आणि वीस धावा.
पुढचा चेंडू शंकरचा मारा करेल संजय. संजय टू शंकर. पुन्हा एकदा उंचान मारण्याचा प्रयत्न, ऑफसाईडच्या दिशेने काटवला आहे चेंडू. एक धाव काही रोखू शकले नाही. ह्या एक धावेच्या मदतीने धावसंख्या झाली ती बावन्न. तीन चेंडू आणि एकोणावीस धावा. चेंडू शंकरचा निर्धाव चेंडू. दोन चेंडू आणि एकोणावीस धावा. दोन चेंडू आणि एकोणावीस धावा. पुढचा चेंडू शंकरचा. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने कटवला चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. दोन धावा. या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या झाली ती चोपन्न. अजूनही एक चेंडू आणि सतरा धावा. पुढचा चेंडू. हरलेल्या संघाचे कौतुक, जिंकलेल्या संघाचे अभिनंदन. यानंतरचा होणारा सामना भावली वर्सेस पत्र्याची वाडी.